नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरणी नतमस्तक. श्री gurudev चरित्र या ग्रंथातील आपण एक एक प्रसंग पाहत आलो आहोत, याही पुढे पाहणार आहोत. चला तर मग येत आहे ना? हरिओम. श्री दत्तपादुकांवर दीपावलीमध्ये 5 दिवस ऊन पाणी घालण्याची पद्धत आहे. बाजूला एक मोठा हंडा भरून तापत ठेवलेला असतो. पाणी तापत असतं. त्यातील पाणी घेऊन लोक पादुकांवर घालतात. पाणी फार कडक आहे की थंड आहे, कोमट आहे, इकडे कोणाचंच लक्ष नसतं. कोणाचं असणार? त्यावेळी महाराज तिथे असताना असं झालं की श्री पादुकांवर अत्यंत कडक असं पाणी घालून लोक निघून गेले. पण त्याचा परिणाम असा झाला की महाराजांच्या लघवीच्या जागेतून रक्त पडू लागलं. अत्यंत त्रास होऊ लागला. महाराजांनी देवांना विचारलं तेव्हा देव म्हणाले, एक दिवस तुम्हाला ऊन पाणी घातलं तर तुमची ही दशा, मग पुजारी रोज आपणावर कडक पाणी घालतात, आपली काय दशा होत असेल बरे? हे ऐकून महाराजांनी चौकशी केली असता पुजाऱ्यांनी सांगितलं, पाणी कडक आहे याची चौकशी न होता तसंच पाणी घातलं जातं हे खरं आहे. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. जो तो तांब्याने पाणी पादुकांवर घालत असतो. ते ऐकून महाराज म्हणाले, तुमच्या अपराधाबद्दल आपणास शिक्षा झाली आहे, तरी तुम्ही सर्वांनी देवापुढे नारळ ठेवून इथपर व्यवस्थित पाणी घालू अशी कृपा करून प्रार्थना करा. त्यानंतर त्याप्रमाणे पुजारी मंडळींनी प्रार्थना केली. प्रार्थना करताच महाराजांची व्यथा कमी झाली. आयुष्यात फक्त 4-5 वेळाच महाराजांनी भक्तांच्या केवळ आग्रहास्तव ऊन पाण्याने स्नान करण्याचा प्रसंग महाराजांवरती आला होता. एका ब्राह्मणाचा मुलगा पिशाच्च बाधा झाल्यामुळे वाडीस सेवेकरता येऊन राहिला होता. एक वर्ष झालं तरी त्याची बाधा दूर झाली नव्हती. त्याचे आईवडील त्याला नेण्याकरता आल्याबरोबर तो मुलगा बेशुद्ध होऊन पडला. त्याच्या आईवडिलांनी त्याला बरा करण्याबद्दल महाराजांची प्रार्थना केली. त्यावेळी महाराज म्हणाले, देवाला तुमचा मुलगा पाहिजे असल्याने त्यानेच पिशाच्च सोडून त्याला येथे आपल्या जवळ आणून ठेवलं आहे. तरी त्या मुलाला येथे सोडून तुम्ही घरी जा, त्याची आशा धरू नका. हे महाराजांचे सांगणे ऐकून नाईलाजाने मुलाला वाडीतच सोडून ते आई वडील निघून गेले. पुढे तो मुलगा वाडीतच देवाची सेवा करीत राहिला.
एकदा एक बाई महाराजांकडे येऊन तिने प्रार्थना केली, आपणास मुलबाळ नाही तरी आपली कृपा व्हावी. ते ऐकून महाराज म्हणाले, बाई, संन्याशांकडे कुठली आहेत मुले बाळे? तुम्ही खाली देवाच्या दरबारात जाऊन त्यांच्याकडे मागा, म्हणजे मुले मिळतील. असे सांगून तिला देवाकडे प्रार्थनेस पाठविले. असंच एक पिशाच्च बाधा असलेला ब्राह्मण कोकणातून महाराजांकडे त्यांच्या दर्शनाकरता वाडीस आला. महाराजांचे दर्शन झाल्याबरोबर ते पिशाच्च अंगात येऊन बोलू लागलं. त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज, मी या मुलाचा बाप असून हा माझे नियम पाळत नसल्यामुळे मी याला त्रास देत आहे. ते नियम असे होते, खरं म्हणजे पूर्व अवस्थेत मी रोज घरी विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करीत होतो व घरी येणाऱ्या अतिथीस जेवू घालत होतो. फक्त एवढेच माझे नियम जर या मुलाने पाळल्यास मी याला त्रास देणार नाही. हे त्या पिशाचाचे भाषण ऐकून महाराजांनी त्या ब्राह्मणाला त्याप्रमाणे वागण्यास सांगितले. नंतर तो ब्राह्मण घरी येऊन बापाच्या इच्छेप्रमाणे वागू लागला. नंतर त्याची बाधा दूर होऊन गेली. तसंच इंदूरचे वासुदेव ठाकूर यांच्या कुटुंबाची प्रकृती नेहमी ठीक नसे. त्याकरता ते मुद्दाम इंदूरहून महाराजांच्या दर्शनास वाडीत येऊन राहिले होते. त्यांनी आपली हकीकत महाराजांना सांगितले. त्यावेळी महाराजांनी त्यांना सांगितलं, तुमच्या कुळातील एक सत्पुरुषाच्या समाधीची पूजा अर्चा होत नाही, त्यामुळे तो त्रस्त होत आहे. तरी ती व्यवस्था आधी प्रथम करा, म्हणजे तुमच्या कुटुंबास आरोग्य लाभेल. त्याप्रमाणे ठाकूर यांनी आपल्या मूळ गावी जाऊन बऱ्याच प्रयासाने ती जमीन खोदली. ती समाधी कुठे आहे हे शोधून काढले. नंतर तिच्या पूजेची योग्य ती व्यवस्था करताच त्यांच्या कुटुंबाची प्रकृती उत्तम आरोग्याने संपन्न झाली. असंच एकदा सावंतवाडीचे अग्निहोत्री सप्ते यांना महाराजांनी येऊ नये असं कळविलं होतं. तरीही सुद्धा ते वाडीस येण्यासाठी म्हणून निघाले. पण वाटेतच त्यांना तापाने गुंडाळलं. भरपूर त्यांना ताप आला, त्यामुळे त्यांना परत घरी जावं लागलं. लक्षात घ्या, महाराजांची आज्ञा अनुल्लंघनीय आहे हे येथे स्पष्ट होतं. खरं तर भोग हे भोगावेच लागतात. संचित कर्मात राहिलेली कर्मफळे दूर झाली नाहीत तर ती दूर करावी लागतातच, नाही तर कधी काळी पुढे ती उभी राहतात.
या जन्मात नाही तर पुढल्या जन्मात. परंतु पुण्यसंचय जर वाढत गेलेला असेल तर त्याच्या शुभकर्माच्या फळामुळे कुणी मार्गदर्शक, संतजन, सज्जन त्याला भेटतो आणि मार्गदर्शन करून त्याच्याकडून कर्म करून त्याच्या वाईट कर्मफळाची तीव्रता कमी करत असतो. ही कृपा फार क्वचितच एखाद्याला प्राप्त होत असते. परंतु कधीतरी इतर लोकांना हा चेष्टेचा विषय वाटत असतो. खरं की नाही? ते हसण्यावारे घेऊन जात असतात, मनोरंजनाचा विषय समजतात. काही जण कुठेतरी काहीतरी वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं, त्यातून त्यांना ज्ञान झालेलं असतं व त्यामुळे त्यांच्या मनामध्ये हा विकल्प येतो. हा सर्व भंकसपणा त्यांना वाटत असतो. असं समजून धर्म, साधू, संतजन व देव हा त्यांचा टिंगलीचा विषय झालेला असतो. त्यांची ही विचार करण्याची बुद्धी ही वैज्ञानिक युगाकडे वळलेली असल्यामुळे प्रत्येक गोष्ट ही शास्त्रशुद्ध आहे की नाही ही तपासण्याची त्यांना ओढ लागलेली असते, म्हणून ते तसे वागत असतात. अशा काही उपायामुळे काही परिणाम होऊ शकतो याबद्दल त्यांचा विश्वासच नसतो मुळात. त्यामुळेच हे लोक नित्य संस्कार सुद्धा टाळत असतात व व्यभिचाराने पूर्ण तृप्त झाल्याने त्यांना व्याधीही जडलेल्या असतात. परंतु त्यांना त्यांच्या चुकांची जेव्हा कल्पनाही नसते, काही वेळेला ज्यावेळी त्यांना कल्पना येते, त्यांना हे समजून येतं की अशा त्या मानसिक अवस्थेमुळे उपासनेपासून आपल्यालाही काहीतरी फायदा होऊ शकेल असा त्यांच्या मनात विचार येऊ लागतो, प्रश्न येऊ लागतात, फायदा होईल का? परंतु आजवर केलेल्या सर्व गोष्टींचा विचार करता या मार्गावर पुन्हा अवलंबून राहावे की नाही असाही विचार ते करत असतात. पण कंटाळलेल्या या अवस्थेत कुठेतरी आशेचा किरण सापडेल असं समजून हे आणि त्यातूनच पुढे संत जनकृपा होऊन त्यांना पुढचा मार्ग सापडत असतो. ईश्वर दयाळू आहे, कृपाळू आहे. खरे तर आपल्याला काय भोगावे लागणार आहे हे आपल्याला माहीतच नसतं. त्यामुळे प्रथमपासूनच आपला जर पुण्यसंचय होत असेल तर आपल्यालाच आपल्या कर्माची फळे भोगताना सुसह्य होऊ शकतील, यासाठीच पुण्यकर्माची आवश्यकता आहे हे लक्षात घ्यायला हवे, हो ना? असो, इथंच थांबू. gurudev Datta.